नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज मी परत एकदा ट्रॅव्हल करत आहे, आता दुसरी कंट्री, दुसरं डेस्टिनेशन, त्यामुळे म्हटलं की पटापट आपला पॉडकास्ट करून घेऊया. आणि बरेच जण मला विचारतात की गजाली गँगवर कधी टाकणार, कधी तू म्हणाली होतीस की तू धुरावरती टाकणार आहेस, पण कधी वगैरे. तर मंडळी, हा महिना मी थोडं बाहेरच आहे, कारण ट्रिप प्लॅन्ड आहेत बॅक टू बॅक, तर त्याच्यामुळे ह्या महिन्यामध्ये प्लीज मला थोडंसं माफ करा. आपण गॉसिप गर्लवरच कंटिन्यू करू जितकं शक्य होईल तितकं. आता नेक्स्ट वीकपासनं जसं जमेल तसं मी पॉडकास्ट टाकत जाईन, कारण नेक्स्ट दोन तीन वीक माझे खूप हेक्टिक असणार आहेत, कारण खूप ट्रॅव्हल आहे आणि फॅमिलीसोबत असलो की मग कसं होतं की सगळे, जसं काल काल पण माझी थोडीशी लो एनर्जी वाटत होती तुम्हा सगळ्यांना, कारण प्रॉब्लेम असा होता की सगळेजणं रिलॅक्स करत होते, सगळेजणं झोपले होते आजूबाजूला, तर त्याच्यामुळे मला खूप असं एनर्जेटिकली बोलता येत नव्हतं, खूप जोरजोरात बोलता येत नव्हतं. त्यामुळे कालचा विकेंडचा वार थोडासा मवाळ होता. तर I hope you all can understand. च्या वीकमध्ये मी ट्राय करेन रोज टाकण्याचा, पण शक्य नाही झालं तर ॲटलिस्ट ऑल्टरनेट डे मी टाकेन, कारण मला असं वाटतं की ते मला बरं पडेल ऑल्टरनेट डे टाकणं. ॲक्च्युली मला पण थोडासा टाईम मिळेल बघायला आणि नंतर मग ते पॉडकास्ट करायला, तर म्हणजे एक दिवसाचा मला टाईम मिळेल, तर मग मी त्याच्यामध्ये प्रॉपरली बसून व्यवस्थित वेळ काढून पॉडकास्ट बनवू शकेन. तर तसं ट्राय करेन. मॅक्झिमम प्रयत्न हाच असेल की रोज टाकण्याचा, पण नाहीच तर अगदी ऑल्टरनेट डे टाकेन थोडे दिवस, फक्त हा महिना मॅनेज करा म्हणजे, आणि then I will be back with the bang on Gajali and Gossip Girl. चला तर मग सुरू करूया आजच्या पॉडकास्टला. आजचा पॉडकास्ट असणार आहे बंद दरवाजा उर्फ पार्वती माने उर्फ वांगेवाली उर्फ उर्फ नाही, हे तिचं खरंच नाव आहे, बोंबल हिच्यावर. अरे बोंबल ताई, तू बिग बॉसला येते का, तू इकडे येते का, तू तिकडे येते का, तुझ्या भावाचं लग्न आहे का, तुझ्या चाचाचं लग्न आहे का, तुझ्या काकीचं लग्न आहे का, तुझ्या मामाचं बारसं आहे का? अरे काय करायचं आहे तुम्हाला, काय आहे तुम्हाला चांभार चौकशा, काय कुठे काय करते ती, कशाला येते, येते बोलली ना येते ती, कशाला पण येऊ दे, काय फरक पडतो आपल्याला. ती कुठेही गेली ना, कुठेही अगदी बिग बॉसमध्ये पण गेली ना, जसं तुमच्या म्हणण्याप्रमाणे, जर तर तिथे पण आपण रोस्ट करू, काही टेन्शन नाही आहे. आपलं काम रोस्टिंग आहे, आपल्याला ती कुठे आहे, काय करते, काय ह्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. जिथे माणूस चुकला, जिथे काही फालतूगिरी केली तिथे आपण बोलणार, मग ते बिग बॉस असू दे नाहीतर मग स्मॉल बॉस असू दे, आपल्याला काही फरक पडत नाही. तसं पण बोंबलताई त्या दिवशी एकदम लेक्चर देत होत्या आणि सांगत होत्या, जेव्हा त्यांचे हंड्रेड के पूर्ण झाले ना तिकडे तिकडे, हां, तेव्हा त्या सांगत होत्या की तुम्ही तुमचं काम व्यवस्थित करा, नीट काम केलं पाहिजे, एकदम डेडिकेटली आणि खूप मेन, म्हणजे डेडिकेटली तिला बोलता येत नाही, ते नाही, ते माझा शब्द आहे. ती बोलत होती की की नाही का, ती बोलत होती का तुम्ही तुमचं काम नीट व्यवस्थित करा, रेग्युलरली करा, कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे आणि सगळ्यांनी आपल्या पायावर उभं राहणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. स्त्रीने खरंच म्हणजे स्वतः पैसे कमवण्याचा आनंद हा वेगळाच असतो. प्रत्येकाने प्रत्येकीने आपल्या पायावर उभं राहिलंच पाहिजे. तुम्ही जे काही करताय ते प्रामाणिकपणे करा, खूप मेहनत करा त्याच्यामध्ये. कुठलं पण काम सोपं नसतं, खूप मेहनत करावी लागते. तर काम करत राहा, कोणी किती काही म्हटलं तरी लक्ष देऊ नका, आपलं काम प्रामाणिकपणे करत राहा. एक्झॅक्टली एक्झॅक्टली मी हेच फॉलो करते. बोंबल, तू तू सांगायच्या आधीपासनंच मी हेच गोष्ट, आणि आता तू तर सांगितलं त्याच्यामुळे तर आता मी एकदम प्रामाणिकपणे, आणि कोणी किती काही बोललो किती काही बोललो ना, आम्हाला असं करतात, आम्हाला तसं करतात, आमचं हे आहे ते आहे, आणि कोणी आम्हाला किती येऊन इथे असे टोमणे बोमणे मारले ना तरी आम्हाला काही फरक पडत नाही, कारण हे आमचं काम आहे ना, ते आम्ही प्रामाणिकपणे करतच राहणार आणि त्याच्यात आम्ही यश संपादन करणार. तर आम्ही तुला एवढं बोलतो पण तुला काही फरक नाही पडत ना, तू तर तुझं काम चिकाटीने करतेसच ना, अशी चिकटूनच बसली आहेस ना चिकटगम माशीसारखी, मग आम्ही का सोडू? मी पण आहे, मी पण नाही सोडणार माझं काम, किती पण काही बोलू दे, माझं काम आहे माझं काम आहे, तुझं काम व्लॉगिंग आहे ते तू करते, माझं काम रोस्टिंग आहे तर मी ते करणारच. माझा स्पेशल thanks मी मन्याला देऊ इच्छिते सगळ्यात पहिले, कारण त्यांच्याशिवाय हे पॉसिबलच झालं नसतं. मन्या नेहमी तिथे असतो, नेहमी नेहमी म्हणजे नेहमी तसं नाही, आम्ही बाहेर वगैरे जातो तर मग तिकडे सतत ते असतात, ते माझं शूट तेच करतात. अरे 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 शेवटी सत्य बाहेर निघालंच. <laughs> अरे बरोबर आहे, नेहमीच असतो, नेहमीच, बरोबर बोललीस. पहिल्यांदा काहीतरी, पहिल्यांदा म्हणजे ते पण म मनापासून नाही बोलली, त्याची पण सारवासारव केली, पण ते तोंडातनं निघूनच गेलं. स्वतःच्याच तोंडाने तू कबूल केलं की ते नेहमीच तिथे असतो, नेहमीच तुला शूटच करत असतो, हेच त्याचं काम आहे. <laughs> पगार मिळतो ना, मग तर करावंच लागणार ना. आणि बापरे, ते काय ते हे वॉशचं करून घेतलंय काय माहिती, एकदम ऑब्सेशनच झालंय नुसतं. सारखं आपलं हे वॉश केला, छानपैकी हे वॉश केला, हे वॉश नाही हो, म्हणजे ते हेअर वॉश, त्याला ती हेअर वॉश बोलते, म्हणजे आर तिचं सायलेंट आहे आपल्यासाठी, असं आपण समजूया. तिला सायलेंट बिलेंट काय प्रकार माहिती नाही, तिचे अर्धे वर्ड सायलेंटच असतात बाय डिफॉल्ट. त्यातलाच हा एक प्रकार आहे हे वॉश. आजकाल जास्तच, आता मला वाटतं त्या टिंडीसारखी रोज रोज हे वॉश ह्या वॉश करून टकली नाही झाली म्हणजे मिळवलं. बापरे, म्हणजे आजकाल ते एक पहिले कशी वेदर रिपोर्ट द्यायची रोजच्या रोज न चुकता, आता म्हणते की लोकांना काय काय नवीन जॉईन होतात त्यांना माहिती नसतं म्हणून त्यांच्यासाठी मी रोजचं वेदर दाखवते. बाबा चांगलं कारण आहे, चांगलं. ती तिकडे बोलते ना की मी क सारखं सारखं अमेरिका अमेरिका बोलते कारण का काय काय लोकं नवीन जॉईन होतात तर त्यांना माहिती नसतं की मी कुठे राहते काय आहे, म्हणून मग मला बोलावं लागतं. तसंच कारण हिने चिपकवून दिलं आहे की मी सारखं वेदर दाखवते कारण का नवीन जॉईन करणाऱ्यांना माहिती नसतं.
अरे नवीन काय ते असेच तुमचं एक हे बघून नाही होत ना जॉईन होतात का? तुमच्या बाबतीत होत असतील बाबा, पण आमचे तर बाबा सगळं काही नीट व्यवस्थित पॉडकास्ट ऐकून आधीचे नंतरचे नंतरचे कसे ऐकणार, आधीचेच थोडेफार आणि आत्ताचे असे पॉडकास्ट ऐकू ऐकून इंटरेस्टिंग वाटलं तरच आम्हाला जॉईन होतात. तर तसंच जनरली पब्लिक थोडं मागचं पुढचं बघतंच ना, म्हणजे मागचं पुढचं म्हणजे तसं नाही हो, व्हिडिओज म्हणते मी. हां, तर ते व्हिडिओज बघताना हां हिचं पब्लिक तर ते पण बघत असेल, कुठे कुठे कॅमेरा असतो <laughs> ते पण दिसतं बरोबर. तर ते बघतात ना आणि मग त्याच्यावरून ठरवतात की तुम्हाला बघायचं की नाही बघायचं तुमचे व्हिडिओज. तर त्याच्यामुळे त्यांना हे माहिती असणारच की बाई तू कुठे राहते, तिथलं वेदर कसं आहे, काय आहे काय आहे, तू रोजच रोज वेदर रिपोर्ट देत असते ना, जसं काय वेदर डिपार्टमेंटमध्ये कामाला असल्यासारखी. तर त्याच्यामुळे <laughs> ते काय गरज नाही आहे तुझी, पण ठीक आहे तुला काय कंटेंट नाही आहे बोल ते, त्याच्यामुळे ते एक दोन तीन तुझं ठरलेलं आहे ते दाखवते. एक जेवण करायचं, एक भांडी घासायची, एक वेदर रिपोर्ट द्यायचं, आणि नाहीतर मग सोफ्याच्या गाद्या कशा सुकवते ते दाखवायचं, आज घातल्या उद्या भिजल्या परत सुकवल्या, ते एक असतं. आणि मग थोडं मुलींचं इकडं तिकडं दाखवायचं आणि काय तेच सांगायचं. आणि त्या हां त्या गिनीपिगला बसवायचं जेवायला आणि रिव्ह्यू मागायचा, हेच तुझं कंटेंट आहे, त्याच्यामुळे तेच तू दाखवते. तर कबूल कर ना, माझ्या कंटेंटचा भाग आहे आणि त्याच्यामुळे मी ते दाखवते. तुम्हाला बघायचं तर बघा, नाही बघायचं तर नका बघू, उगाचच कशाला. जसं काय अशी बोलते जसं काय रोजच्या रोज लाखोनेच हिला नवीन लोकं जॉईन होतात. व्ह्यूज बघ व्ह्यूज, म्हणजे दहा दिवस झाले नुसतं आपलं घराची साफसफाई दाखवते, नुसता उच्छाद मांडला या बाईने, वैताग आणला. नाहीतर तसं पण ती समरमध्ये तेच गोष्टी दाखवत असते की हे काढलं, फुलपाखरं आली, डब्बे काढले, किचन काढलं, मग ते पण कंटेंट मिस व्हायला नको ना, कारण आता जास्त दिवस इंडियाला येणार आहे, मग काय करणार. म्हणून मग ते आत्ता कसं कसं करून इंडियाला जाण्याच्या ना नावाखाली मला साफ लागतं, मला हे लागतं, मला ते लागतं, मी एकदम स्वच्छताप्रेमी आहे करून एकदम अक्षरशः असं तोंड असं पड पडायला आलं आहे, म्हणजे अक्षरशः ढासळली आहे, तरी पण करते करते आणि वरून बसून बोलते पण की खूप थकायला झालं, मला खूप असं होतं आहे, मला तसं होतं आहे. मग लोकांनी हिला ना सिंपतीवाले कमेंट करायचे की अगं ताई एवढी दगदग करू नको, जरा आराम कर, असं काय आजारी पडशील, हे होईल ते होईल. कशाला गं कशाला, सगळ्या गोष्टीमध्ये नुसतं हिला सिंपती कार्ड प्ले करायचं असतंय. चल बघ. हां, आणि ते मगाचं एक लक्षात आलं, ते विसरलीच मी सांगायला. ते सांगत होती ना की प्रत्येकाने काम केलं पाहिजे, प्रत्येकाने आपल्या पायावर उभं राहिलं पाहिजे, आणि मग ती विसरली, त्या तो शब्द विसरली, दोन मिनटासाठी आठवलं पण बोलली ते पण चुकीचं.
मी एक हाऊस मेकर आहे. प्रत्येक हाऊस मेकरने उभं राहिलंच पाहिजे आणि स्वतःची कामं केलीच पाहिजे. अगं बाई, त्याला हाऊस मेकर नाही, होम मेकर बोलतात. तर मग काय गृहिणी तरी बोलायचं, ते पण नाही आठवलं तुझे तर सगळेच वांदे आहेत गं बाई. जा बाई तू जा, शाळेत जा. आता चालली आहेस ना तर परत ॲडमिशन मिळतं का बघ. बरं ह्यांना ना असं काहीतरी पॉज घेऊन कट करून बोलायचं वगैरे तेवढं तर काही माहीत म्हणजे मेहनत घ्यायचीच नसते त्यांना, ते करायचंच नसतं. चुकीचं बोलायचं पण राहू दे, तसंच राहू दे. आता ते कोण करणार परत बोलणार वगैरे ते काहीच नाही, चुकीचंच बोलत राहायचं. हिला नेहमी अशी घाणेरडी सवय आहे, असं खूप काहीतरी असं अडक अडकते आणि असं विचार करते आणि आपल्याला असं वाटतं की आता विचार करते म्हटल्यावरती काहीतरी प्रॉपर बोलेल, विचार करून पण चुकीचंच बोलते. त्यापेक्षा तू विचारच करत जाऊ नको बाई, डायरेक्ट धडाम करून बोलून जा शिल्लक शिल्लक. आणि नंतर कोणी विचारलं तर सांग की मला तेव्हा मी घाई गडबडीत बोलून गेले. मस्त बघ, मीच तुला आयडिया देते, एकदम सिम्पल आहे. बचना बिचनाकडनं शिक जरा, नुसतंच चवटाळपणा करायला आणि इकडे तिकडे दुसऱ्यांचे पाय खेचायला आणि दुसऱ्यांना येऊन रोस्टर्सना त्रास द्यायला आणि उलटी पुलटी उत्तरे द्यायला गँगअप होऊ नका. काहीतरी चांगल्या गोष्टी पण शिका. तसं तर तुम्ही एकमेकांकडनं काय चांगल्या गोष्टी शिकणार म्हणा, कारण हे सगळ्यांचाच उल्हासच आहे भाषेचा आणि सगळ्याच गोष्टींचा. आणि बाकी तर धुणी भांडी संघटनाच आहेत तुम्ही, तर त्याच्यामुळे काही फरक नाही पडत आहे. फक्त फरक एवढाच आहे की काही लोकं इंटरनॅशनल धु धुणी भांडी संघटनेचे मेंबर आहेत आणि हे आपले लोकल आहेत. पण शेवटी ते गावठी ते गावठीच, बाकी तर ते घुमून फिरून एकच आहेत. आणि काय इन्स्टावर मी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवते, <laughs> लॉल, हे पण माहिती नाही वाटतं इन्फॉर्मेशन कशाला म्हणतात, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ कशाला म्हणतात. पाय फेंगडा करून नाचायचं म्हणजे काय इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ नाही झाला, त्याच्यातनं कुठली इन्फॉर्मेशन देते का बाई तू? मुळात तुझं इन्स्टावर काय यूट्यूबवर पण काहीच इन्फॉर्मेटिव्ह नसतं, त्याच्यामुळे तू तर त्या गोष्टी करूच नको बाई. चप चप चप, एकदम चप, शडाप, निकल ऑडियन. काय आपण बडबड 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 करते, मोठी आली ज्ञान द्यायला, पायावर उभं राह आणि ते पायावर आम्ही राहिलो, वर्षाचे झालो ना तेव्हापासूनच पायावर उभे राहिलो आम्ही आमच्या. दुसऱ्याच्या कुबड्या घेऊन चालत नाही आणि फेंगड्या नाही आमचे पाय, सरळ चालतो आम्ही. काल ते लाईव्ह घेतलं त्याच्या आधी एवढी बोंबाबोंब केली, आपण असं डिस्कशन करूया, खूप गप्पा मारूया, तुम्ही मला प्रश्न विचारा, तुम्ही मी सगळ्या प्रश्नांची उत्तरं देते, मला वेळ नाही मिळत कॉमेंटला रिप्लाय करायला, आपण त्या सगळ्या कॉमेंट आपण घेऊया, मी सगळ्या एकूण एक ह्याची उत्तरं देईन, तुम्ही मला विचारा. कोणाला काही उत्तरं दिली नाही. शाणी पक्की तिथलं स्किप करत होती, काय काय जे विचारत होते त्याचंच इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट क्वेश्चनच स्किप करत होती आणि जे दोन चार क्वेश्चन हिला माहिती होते, ज्याचं हिला उत्तरं द्यावीशी वाटत होती किंवा जे काही फालतू होतं, काही अर्थच नव्हतं, कोणी विचारलं पण नव्हतं, त्याची स्वतःहूनच काहीतरी इन्फॉर्मेशन देत होती. ॲक्च्युली तिथे जे प्रश्न विचारलेले मुळात त्याची उत्तरं हिने दिलीच नाहीत आणि आज कमेंट ऑफ करून बसली आहे त्या लाईव्हवरचे.
ठेव ना ग, ठेव. का का कमेंट ऑफ केले? लाईव्हवरचा कोण कमेंट ऑफ करते का? शाणी आली मोठी. आणि मग जर तुला नव्हती उत्तरं द्यायची तर मग लोकांना कशाला सांगते मला विचारा आणि हे करा ते करा? फालतू बसलेत का ते? हां, एक बाई तर बोलली पण हिला मला कंटाळा येतो बुवा अशी काय तू काय उत्तरच देत नाही काय नाही, बोरिंग लाईफ जाते मी. तर बोलते नाही नाही असं नाही होत ताई. एका बाईने तर हिला कमेंट केली आहे की माझ्या ना सगळं नवरा आणि मुली सगळं लाईव्हला बसले होते, सगळं कामधंदे सोडून, तरी तू आमच्या प्रश्नाची उत्तरं नाही दिली. माझ्या मुली आहे ना आठवी आणि नववीला आहे, पण त्या सगळं काही सोडून बसलेल्या, त्यांचा टाईम वेस्ट झाला. अहो काकू, तुम्हाला कोणी सांगितलं होतं हां असले उद्योग करायला? नवऱ्याला कशाला बसवलं? नवरा बघतो को बोंबलीला, तुम्हाला बघतो का बघा आधी स्वतःकडे, स्वतःला बघतो का बघा नंतर, नाही तर बोंबलीलाच बघत बसेल आणि तुमच्याकडे दुर्लक्ष. काय एकेकाचे नाद असतात बाबा, काय भलत्याच बायका आहेत दिसतात त्या. सवत माझी लाडकी. यांचं काय भलतंच आहे बाबा, यांचं जे सर्कल आहे ना काहीतरी वेगळंच फिरतं, सर्किटच आहे का ह्यांचं. ह्यांच्या नवरे आम्हाला बघतात आणि ह्यांच्या बायकांना दुसऱ्यांच्यात नवरे बघतात. मागे माहिती आहे ना त्या खाजाश्रीला कोणीतरी कॉमेंट केली होती की गॉसिप गर्लने तुझ्यावरती व्हिडिओ बनवला आहे, तू बघितला का? बोलते मी नाही बघितला, माझ्या नवऱ्याने बघितला. तर म्हणत होता की ती काय पण बकवास करत असते, ती अशी आहे ती तशी आहे. अरे तुमच्या नवऱ्यानं का बघायला लावता तुम्ही आम्हाला? हां, जसे तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला दुसऱ्यांच्या नवरे बघतात, आम्हाला नका बघायला लावू. शी वात्रट बायका. आजकाल जरा जास्तच ते चिक्को व्हिलानो चिक्को व्हिलानो करत असते. अगं बाई, काय तुला ते ब्रँड अँबॅसेडर बनवणार नाहीत तिथले, काय फुकटचे प्रॉडक्ट पाठवणार नाही. आली मोठी मी हेच येते, माझे हेच फेवरेट आहे ते करून दाखवण्याचा त्यांना प्रयत्न करते. लाटायला बघते फुकटचे प्रॉडक्ट, काय नाही मिळणार आहे तुला, चल निघ. आणि मग तुला एवढंच होतं तर मग का नाही घेतलं गं बाई तू चिक्को हिलानोचे प्रॉडक्ट तुझ्या घरच्यांसाठी गिफ्ट म्हणून? हां, त्यांना कुठले तरी सस्ते प्रॉडक्ट घेऊन आली. ते पण बहुतेक समधींना द्यायला घेतलेत वाटतं, म्हणजे हिचे नाही, हिच्या भावाचे समधी होणार आहे, तर त्यांच्या घरच्यांना ना ही आता खुश करणार आहे वाटतं, आणि तो भाऊ पण. पण तू काय टेन्शन घेऊ नको बोंबले, तुझी असलियत मी वेळोवेळी दाखवतच राहणार आहे. तर ते तुझ्या तू तुझे व्हिडिओज बघायला लागले ना की आमचे पण रेकमेंड होणार, तर त्याच्यामुळे तुझ्याबरोबर आमचं पण कळणार त्यांना, आमचे आमचे व्हिडिओज पण. व्हेरी गुड व्हेरी गुड, असंच गिफ्ट वगैरे दे आणि आमचे पण व्हिडिओज, आमचे पॉडकास्ट प्रमोट कर. तिथे त्या फेरीला घेऊन जाते मुद्दामून शाणी, आणि तिकडे जाऊन तिला शूट करायला लावते गुपचूप. असं हायपर मार्केट वगैरे पण मध्ये अलाउड नसतं, इथे पण आहे ना, तर तिथे वरती असं कॅमेराचं म्हणजे ते साईन असतं की no camera allowed, no shooting allowed. तर तिथे मुद्दामून त्या मुलीला सांगते, म्हणजे कोणी पकडलं ना की मुलीला सोडून देतील, काय बोलणार ना. साफसफाई करत होती तर त्या मन्याला हीटरवर ठेवला होता, म्हणजे त्याला नाही त्याच्या फोटोला.
कशाला ग, मनाला थंडी वाजते का? गरम करत होतीस? हीटरवर ठेवून म्हणते मी. आणि ते काय ते बनानाचं फेस पॅक बनवलं आणि बोलते बघा कशी वाटते माझी स्किन, बघा किती लगेच डिफरन्स वाटतंय ना, किती छान वाटतंय ना, किती मस्त, बघा किती चमकते, लगेचच्या लगेच फरक जाणवतं. हां, रिंगलाईट समोर असा भाक्कन थोबाड ठेवल्यावरती लगेचच्या लगेच फरक जाणवेलच ना, कळतंय ते. बघितली बघितली तुम्ही बघूच शकता, आम्ही बघूच शकतो किचनमध्ये गेल्यावर तुझं रिअल फेस. आणि सगळ्या भाज्यांचा रस्सा एकच, ती पाटवड्यांची असू दे नाहीतर मग बटाट्याची असू दे नाहीतर काय पण असू दे, तो एकच रस्सा आणि एकच डायलॉग. बघा किती छान तर्री आली आहे, बघा तुम्ही बघू शकता खूप छान तर्री आली आहे. आणि त्या दिवशी तर तिला असं तोंडाला पाणी सुटलेलं ना असं, म्हणून असं तुम्हाला चुरून देते, चुरून खा मस्तपैकी. मी आता ह्याला चुरून देते, आता मी मन्याला चुरून देते. अरे मन्याला कशाला चुरून देते, त्याला हात दिले ना देवाने, तो स्वतः नाही चुरून खाऊ शकत का? उगाचच काहीतरी बाबू आहे का तो जुज्जू बॉय? तू खा ग बाई, तू खा, ते त्यांचं खातील, नंतर तुझी लाळ पाडायची त्याच्यामध्ये टपकन. खात जा खात जा, उगाचच नको ते शो ऑफ करू नको. ते कळत होतं अक्षरशः तुला खूप खावंसं वाटतंय, ते अगदी कंट्रोल होत नाही आहे. दहा वेळा बोलत होती बघा काय मस्त तर्री आली आहे, बघू शकता काय मस्त तर्री आली आहे, सॉलिडच झालं आहे, मस्तच झालं आहे, खूप छान झालं आहे. अरे बाबा खा ना खा ना खा ना. आणि त्या मन्याला किती कांदा देते ग, की तू खरंच इतका कांदा खातो, वाटीभर कांदा, शी वासाड्या. मला पण आवडतं कांदा खायला काय काय गोष्टींबरोबर, पण इतका बापरे, मी इमॅजिनच करू शकते दोन दिवस त्या थोबाडाचा वास जाणार नाही. आता दहा दिवस आपल्याला सगळं साफसफाईचे व्हिडिओज दिसले, अजून थोडी बाकी आहे म्हणाली, अजून ते अजून एक दोन दिवस किचनचं वगैरे दिसेल आपल्याला साफसफाई. आणि येऊन जाऊन पिझ्झा बनवणं ते आता एक नवीन ॲड ऑन झालं आहे, ते पिझ्झा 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 नुसतं वेगवेगळे पिझ्झाच बनवत राहायचे. ह्याच्या पुढे पॅकिंगचे व्हिडिओज तुम्हाला दिसतील, अजून दोन तीन दिवसाचा कंटेंट सॉर्टेड आहे आणि नंतर मग ट्रिपचे व्हिडिओज, ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओज स्टार्ट होतील. तर आता ज्या लोकांना आयुष्यात कधीच कुठे काही गेले नाही आहेत, नुसते घरात बसून दुसऱ्यांचंच पॅकिंग अनपॅकिंग आणि साफसफाई बघतायत, स्वतःच्या घराचा पार बट्ट्या बोळ झालाय, अशा लोकांनी बसून आता हे व्हिडिओज एन्जॉय करा की कसं काय पॅकिंग क-, केलं जातं, कसं काय लोकं फिरतात, कसं काय फिरून त्याच्यावर आपल्याकडनंच पैसे, अ, कमवतात आणि आपण घरात बसून नुसतं त्यांना बघतोय येड्यासारखं. आयुष्यात आपण पण काहीतरी करूया, स्वतःच्या पायावर उभं राहूया. तर विचार करा आणि उघडा डोळे, बघा नीट. आणि हो, जाता जाता आठवलं, ते मंगळसूत्र असं पी एन जीमध्ये मिळतं का हो? मिळत असेल बुवा, नाही तर मला वाटलं की ते कॅरेट लाईनचं वगैरे आहे की काय एटीन कॅरेटचं असं मला वाटलं.
पण आता मिळत असेल तर माहिती नाही, कारण का म्हणजे आजकाल बाबा खूप बदललं आहे ना. आता मी बरेच वर्ष झाले मी इंडियामधून गोल्ड शॉपिंग केली नाही, त्याच्यामुळे मला काही आयडिया नाही. तुम्हाला आयडिया असेल तर मला कॉमेंटमध्ये कळवा. चला तर मग याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्त राहा. टेक केअर, बाय, मसाला मा.